शिवाजी महाराज की
पार्वती हर हर
राजमती राजा छत्रपती जय भवानी, जय शिवाजी, हर हर
महादेव.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तितके मुलं मोजून खाली उतरायचे घरी आणल्यानंतर, त्याच्यामुळं कोणी गोंधळ घालू नका. धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे, आपण नारळ फोडून घेऊया.
शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने यावर्षी देखील सालाबादप्रमाणे कुठं कुठं दौरा आहे आता? मी थोडा लेट आलो. किल्ले रायगड झाले, प्रतापगड झाले, राजगड झाले, तोरणागड झाले, पुरंदर, धर्मवीरगड, लोहगड राहिला ना नेक्स्ट इयर का? आता आपण धर्मवीरगडला चाललो का? किल्ले धर्मवीरगडला. हां, बरोबर. सर्वजण खरं आता मध्यंतरी बरेच कार्यक्रम झाले. मी क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या, दोन्ही तिन्ही क्रिकेटच्या स्पर्धांना होतो, युवकांचे काही कार्यक्रम झाले.
मी एक मिनिट थांबवतो. ए ती आहे का रे नितीनची पोरगी?
नितीन गायकवाड.
इकडे पुढं बघ. किती वर्षाची तू?
9.
कितवीला जाते शाळेत?
तिसरीला.
कोणते कोणते गड केले तू?
रायगड, प्रतापगड, राजगड, तोरणा, पुरंदर, आणि धर्मवीरगड.
आता जाते.
हा.
सहावा किल्ला आहे, 9 वर्षाची.
मी आवर्जून उल्लेख करेल, मी जसं आत्ता म्हटलो की या सगळ्या आपल्या युवकांच्या काही स्पर्धा झाल्या, काही कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये मी मुद्दामून म्हटलो होतो की मागील काही दिवसांमध्ये आपल्या शिर्डीमध्ये जे काही प्रकारे वातावरण तयार झालं होतं, ज्याच्यामध्ये गुन्हेगारी स्वरूपाचे काही मुद्दे असतील किंवा इतर काही बाबी असतील की ज्याच्यामध्ये काही युवक थोडा भरकटलेला आपल्याला दिसून आला, नशेच्या आहारी असेल किंवा अन्य काही बाबी असेल, गुन्हेगारी असेल, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आपले काही युवक असे आहेत की जे या सगळ्यांपासून अलिप्त आहे, वाईट प्रवृत्तींपासून, आणि जी आपली संस्कृती, आपला इतिहास, आपली प्रेरणा, आपली जी देशभक्ती याला न विसरता याच्यावर मार्गक्रम करत आहे. याच्यामध्ये निश्चितचपणे आपल्या सगळ्या युवकांचा उल्लेख मला करावासा वाटेल. आणि मागील तुम्ही आता इथं बघितलंय, मोठी यादी लागली, किल्ले रायगडापासून सुरू करून आपण किल्ले धर्मवीर गडापर्यंत आपण जात जात आहात आणि हे सगळं अगदी उत्स्फूर्तपणे आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण ओढून ताडून काही करत नाही, उत्स्फूर्तपणे तुम्ही सर्व करत आहात. मला निश्चित सांगावंसं वाटेल की आपण आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्माचं, आपले जे प्रेरणास्थळ आहेत, आपले जे महापुरुष आहेत, यांचं निश्चितपणे 427 जण हे एवढ्या मोठ्या संख्येनं आणि खडतर प्रवास आहे आणि आपण सर्व आज या उत्साहानं निघाला आहात. याच उत्साहानं वरती मला खरं कल्पना मी निश्चित करू शकतो की तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचा किती ऊर भरून येईल की आपल्या महाराजांचा किल्ला, आपल्या महाराजांचे प्रेरणास्थळ, आपल्या महाराष्ट्र संस्कृतीचे खरं तर नेहमी इकडं तिकडं आपण फिरायला जातो देशाच्या इतर राज्यांमध्ये किंवा देशाबाहेरही जात असतो, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले खरे जे शक्तीस्थळ आहेत, आपले खरे जे प्रेरणास्थळ आहे, आपले हे गडकिल्ले आहे आणि या गडकिल्ल्यांवर तुम्ही सर्व जात आहात, तर याच्यामध्ये तुम्ही निश्चितच या पुढच्या आपल्या जीवनासाठी एक प्रेरणा घेऊन, एक ताकद घेऊन आणि एक संस्कृती, एक विचार घेऊन आपण निश्चितचपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल. आणि सर्वजण जे दिसताय, मला आता यांनी उल्लेख केला 9 वर्षाच्या याच्यापासून, तू किती वर्षाचा आहे? हा, तू पण जाणार का? एकदम कोणाची मदत घेऊन जाणार? 9, 10, 11 वर्षाच्या मुलांपासून तर अगदी मला 22-25 वर्षांच्या युवकांपर्यंत, 60-70 पर्यंत आहे.
बाबा कुठे ते बाबा?
किती आहे? तुम्ही उठताना गुडघ्याला हात लावून उठले, पण किल्ला मात्र जोरात सर करणार आहे. आणि आता नुकताच आपला छावा मूवी रिलीज झालाय, त्याच्यामुळे जरा जोश एकदम हाय आहे सगळ्यांचा. विकी कौशलचा हाऊस the जोश, त्याप्रमाणे छावा मूवी बघून आपलं असं अंगात मध्ये असं सळसळ कळतंय आपलं रक्त, आणि ती प्रेरणा घेऊन आणि ती ऊर्जा घेऊन आपण हा किल्ला नक्कीच सर कराल. परंतु मी निश्चितपणे आवर्जून एक सांगेल की हा नुसता जोश नाही आहे, हा खरं तर आपल्यासाठी एक भावना आहे, आपली प्रेरणा आहे. आणि आपण आपल्या जीवनामध्ये ज्या महापुरुषांनी, आपल्या महाराजांनी आपल्याला दिलेला जो संदेश आहे तो आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये देखील अंगीकारण्यासारखा आहे. महाराज का ग्रेट होते? दुनियामध्ये अनेक राजे होऊन गेलेत, परंतु महान असं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना का म्हणतो? कारण त्यांची राज्य करण्याची जी कौशल्य होतं, राज्य करण्याची जी त्यांची प्रक्रिया होती ती जनहिताची होती, जनतेच्या हिताची होती, माता भगिनींच्या हिताची होती, शेतकऱ्यांच्या हिताची होती, सर्वसामान्यांना न्याय देणारी होती आणि कर्दनकाळ होती वाईट प्रवृत्तींसाठी. त्यामुळं आजही ती शिकवण आपल्या जीवनामध्ये अंगीकारण्यासारखी आहे. मला निश्चितच खात्री आहे की आपल्यासारखे जे युवक आहेत की जी आपली निघणारी जी शक्ती आहे, खरं तर हे वय असतं की तुमचं खरं वय जे आहे याच्यामध्ये आपण आतून एक प्रेरणा निघत असते, एक शक्ती निघत असते, ती सत्कर्मी लावत आहात तुम्ही. अशा चांगल्या प्रवृत्तीसाठी, अशा चांगल्या कामासाठी तुम्हाला मी माझ्या वैयक्तिक आणि नगरपालिकेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितच तुम्ही ह्या गड किल्ल्याचा सर करून स्वतः एक मिसाल बनाल, इतरांना देखील प्रेरणा द्याल, अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं तर संयोजकांचे हे करून करणाऱ्यांना फार त्रास असतो, घडून आणणाऱ्यांना फार त्रास होतो. हे क्रिकेटवाले असतील या आजचे गड किल्लेवाले असतील, मी बघितले खूप गाड्या इकडे उभ्या आहेत की आपण बऱ्याचदा करणारे आहेत म्हणून आपण ग्रँटेड घेतो, परंतु हे घडून आणणाऱ्यांचं खरंच खूप त्रास होतो. हे आपले परिक्रमावाले आहेत, यांचे कष्ट आपण बघत असतो. तसं एवढं सोपं नाही आहे हे सगळं नियोजन करणं, कारण काही त्रास जर झाला, काही त्याच्यामध्ये चुकलं तर आपण त्यांना दोष देतो, यांनी नियोजन व्यवस्थित केलं नाही. त्यामुळं मी निश्चितच हे सगळे जे बसलेले स्टेजवर आहेत, इकडं आहेत, इकडं आहेत, हे प्रत्येक गोष्टीचे कुठं ना कुठं कार्यक्रम घेणारे संयोजक आहेत. आणि संयोजकांना काय प्रकारचे कष्ट घ्यावे लागतात, काय प्रकारचं नियोजन करावं लागतं, मायक्रो प्लॅनिंग करावं लागतं, हे गाड्या यांचा खर्च, तुमच्या विद्यार्थ्यांची किंवा या युवकांची आईवडिलांची जी जबाबदारी आहे ते तुमच्या भरोश्यावर ते पाठवत नाही तुम्हाला, ते यांच्या भरोश्यावर पाठवतात. त्यामुळे यांची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची आहे. जबाबदारीनं जा, जबाबदारीनं या. यासाठी मी नगरपालिकेच्या वतीने, माझ्या वतीने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
दादांतर्फे घेण्यात आलेला हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे. तरी जाणारे सगळे नवयुवक असून सर्वांनी उद्या किंवा जेवढे दिवस तुम्ही चाललेले आहे सदर प्रवासामध्ये तुम्ही योग्य ती काळजी घ्या आणि एकदम आपला इतिहास काय आहे दादानी दोन शब्द समजून सांगितलं, अंगावर शहारे आले, तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळं मला शिर्डी पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज सगळ्यांच्याच बोलण्यातून आपल्या सर्वांना एक चांगली उपाधी आपल्याला मिळालेली, ती म्हणजे मावळा. मावळा ही उपाधी ज्यावेळेस आपल्या सर्वांना मिळते तर मावळा होऊन जगणं एवढं सोपं नाही. हा एकदम खडतर परिश्रमाचा आपल्या याचा भाग आहे. तर आपल्याला मावळा होऊन कसं जगता येईल याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. ज्यावेळेस आपण गड किल्ले सर करणारे, चढणारे, तर आपल्याला काही गोष्टींची आपल्याला काळजी, काही गोष्टींचे विचार आपल्या मनात आपल्याला असणं आवश्यक आहे. तो किल्ला मला समजता येईल का? मी ज्या गडावर जाणार आहे मला तो समजता येईल का? त्याचं संवर्धन कसं झालेलं आहे त्याचा मला अभ्यास करता येईल का? त्या गड किल्ल्यावरती ज्या मावळ्यांनी, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने जो किल्ला घडवलेला आहे, ज्या मावळ्यांनी घडवलेला आहे, तर आपण तो कसा आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात आपल्याला कसा मानता येईल असं आपण सर्वांनी पाहावं. अभ्यासपूर्वक त्या गोष्टी कराव्यात. नुसतं धर्मवीर आपण गडावर गेलोय आणि आलोय असं होता कामा नये. थोडं काही गोष्टींचे आपण जर अभ्यासपूर्वक जर आपण लक्ष घातलं तर आपल्याला नक्कीच गड कळेल. दुसरं म्हणजे आपल्याला दोन तीन गोष्टींची आपल्याला काळजी घेता येईल का असं पाहावं आपण. एक म्हणजे काय, मी जर त्या किल्ल्यावरती गेलेलो आहे तर मला स्वच्छता ठेवता येईल का? जी काही गड किल्ल्यावरती घाण पडलेली ती मला उचलता येईल का? आणि ज्या गड किल्ल्यांसाठी आपण आपले मावळे, इतर मावळे सुद्धा झटताय, त्याचं मला संवर्धन करता येईल का, असं आपण सर्व मावळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे.
आणि आपण गड किल्ल्याच्या मोहिमेला चाललोय, आवाज तसा जोरात नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. सर्व मावळ्यांचं खूप खूप स्वागत. खऱ्या अर्थानं जी आज तरुण वर्गाला गरज आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या या गडकिल्ल्याच्या मोहिमा आपण करतोय. तसं पाहिलं तर एक नवीन विचार, नवीन संचार आपल्या सगळ्या तरुणांमध्ये झालेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच प्रदर्शित झालेला छावा हा चित्रपट आपण सर्वांनीच बघितला, सर्वांनी बघितलाय ना? आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जो छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आजपर्यंत कदाचित आपल्याला पाठ्यपुस्तकात किंवा इतरत्र कुठं बघायला मिळाला नाही, तो या चित्रपटाच्या माध्यमातून सगळ्यांना अतिशय रोमांच आणणारा इतिहास आपण सर्वांनी बघितला. त्याचबरोबर छत्रपतींचं बलिदान आपल्याला या निमित्तानं बघायला मिळालंय आणि म्हणूनच उद्या आपले सर्वांचे लाडके, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम निघते, ते असे रवितात्या गोंदकर, अतिशय कौतुक करावंसं वाटतं की ज्या गोष्टीची गरज आहे ती तात्यांना बरोबर कळते आणि म्हणूनच त्यांनी गेल्या 5 ते 6 वर्षापासून या गडकिल्ल्याच्या मोहिमेचं धाडस हातात घेतलं. तसं बघितलं तर घरातले 4 लोक आपल्याला घेऊन जायचे तर अडचणी होतात, वेळ जमत नाही, कदाचित न्यायचं तर मग कुठल्या गाड्या करायच्या, मग त्यांची व्यवस्था काय होईल, त्यांची जबाबदारी कशी घेतली जाईल, त्यांना शिस्तीत परत कसं आणणार, कारण जबाबदारीचं काम आहे. परंतु तात्या आणि त्यांची संपूर्ण टीम अतिशय लिलाय ही जबाबदारी पेलवते आणि तुम्हा आम्हा सर्वांना जे प्रेरणादायी असं जे शिवचरित्र असेल, संभाजी महाराजांच्या चरित्र असेल, हे या गडकिल्ल्याच्या मोहिमेने आपल्याला कळतं आणि खऱ्या अर्थानं आपल्याला जीवन जगण्याची जी प्रेरणा आहे ती यातून मिळते. हे स्वातंत्र्य आपल्याला काही फुकट मिळालं नाही, त्याच्याकरता मोठं अथक असं बलिदान, अतिशय श्रम आपल्या छत्रपतींनी घेतलेलं आहे. सर्व त्यांचे जे सरदार त्यावेळेसचे होते ते घेतलंय ना, म्हणून अशा प्रेरणादायी स्थळाची जी यात्रा असते ती खऱ्या अर्थानं आपल्याला पुन्हा एकदा या इतिहासात घेऊन जाते. मी तुम्हा सर्वांना उद्याच्या या गडकिल्ले मोहिमेचं खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जाऊन आपण आपल्या आयुष्याकरता काहीतरी प्रेरणा घेऊ आणि निश्चितपणे त्यातला एक तरी गोष्ट आपण आपल्या आयुष्यात करण्याचा प्रयत्न करू, अशी तुम्हाला सर्वांना प्रवासाच्या शुभेच्छा देतो. आयोजकांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो की अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी इथून देखील पुढे काळात सुरू करावं. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. नमस्कार.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. आपण हिंदू धर्मात 12 ज्योतिर्लिंग आहेत. सगळ्यांना माहीत आहे का? आवाज नाही का? अरे धर्माविषयी माहीत आहे का? किती ज्योतिर्लिंग आहे? 13वं ज्योतिर्लिंग कोणतं? शिवाजी महाराजांचं समाधी स्थळ हे हिंदू धर्माचं 13वं ज्योतिर्लिंग आहे. 14वं ज्योतिर्लिंग कोणतं आहे? काय? हा, छावा कोणी कोणी पाहिला? ऑलमोस्ट सगळ्यांनी बघितला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 13 मे 1957 साली पुरंदर या किल्ल्यावर झाला. मागच्या वर्षी कोण कोण होतं? सगळ्यांनी पुरंदर पाहिला? त्या पुरंदरावर महाराजांचा जन्म 13 मे 1657 रोजी झाला आणि महाराजांचा मृत्यू 11 मार्च 1689 ला ह्या धर्मवीर गडावर झाला. छावा बघितला ना? महाराजांना जसं कापलं गेलं, जीभ कापले गेली, हात कापले गेले, डोळे काढले गेले आणि हिंदूंचा राजा आम्ही त्याला इतकं छळून मारू शकतो, त्याचे तुकडे तुकडे करून रस्त्यावर फेकून देऊ शकतो, त्याला अग्निदहनाचा डाव कोणी देऊ नये एवढी हिंमत गावकऱ्यांची होऊ नये, ही त्या औरंग्याची चाल होती. आणि म्हणून आमच्या महाराजांचं शव 2 दिवस गिदड गादड खात होती. अशा पवित्र राजा जो धर्मासाठी मेला, जात बदलली नाही, धर्म बदलला नाही, धर्मासाठी मेला. साधा चटका बसला तरी इथं फोड येतो. अंगावर गरम पाणी, सालटी काढली महाराजांची आणि सालटी काढून त्या जखमांवर मिठाचं पाणी चोळलं गेलं. काय वेदना होत असेल आत्ताच.
एक आरोळी देऊ. छत्रपती संभाजी महाराज की. हर हर जय भवानी. अरे, रक्त नाही का शरीरात? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नम पार्वती पते हर हर. नम पार्वती पते हर हर. ज्या राजांनी 32 वर्षाचं आयुष्य अवघं जगलं, त्या 32 वर्षामध्ये ते काही दिवस कैदेत राहिले, 12-13 वर्ष. सुटल्यानंतर 8 वर्षात त्यांनी 69 युद्ध लढाया केल्या. महाराज एकाही लढाईत हरले नाही मित्रांनो. त्यांना नाश्त्यामध्ये 7 बाजरीच्या भाकरी आणि एक बादली दूध लागायचं. आता मला कोणीतरी भेटलं, मी कुरकुरे घेऊन येतो म्हणे. अरे, महाराजांचे विचार तर मनात घे पहिल्यांदा. आपण ज्या गडावर चाललोय त्या गडावर शरीरात 5 लिटर रक्त राहतं मित्रांनो. त्यापैकी 4.5 4.75 लिटर रक्त त्या ठिकाणी महाराजांचं सांडलेलं आहे. त्या रक्ताला हात लावायला चाललोय. आमच्यात सुद्धा इतकी हुंकरी पाहिजे का तिथून आल्यानंतर आम्ही धर्मासाठी जगणार आहोत. जगणार आहात का नाही? जगणार आहात का नाही? आवाज तर द्या. ज्या संभाजी महाराजांनी जन्म घेतल्यानंतर त्यांची आई मेली, त्यांना आग्र्यात ज्या वेळेस शिवाजी महाराजांना त्यांना अटक झाली तर महाराजांनी मोठ्या महाराजांनी संभाजी महाराजांना आपल्यापासून वेगळं केलं का जर मला धरलं तर हे लोक मला मारतील आणि माझ्या मुलालाही मारतील, म्हणून महाराजांना, संभाजी महाराजांना वेगळं राहावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराज वारल्यानंतर त्यांच्या आईला आणि त्यांना कैद करण्यात आलं औरंग्याकडून, त्यांना कैद्यात ठेवण्यात आलं. सुटल्यानंतर त्यांनी धर्मयुद्ध केले, 69 युद्ध केले, 69 लढाया केल्या. त्या लढाया करीत असताना ते वर्षानुवर्ष कधी घरी नाही आले. ज्या महाराजांविषयी आपल्याला माहिती घ्यायची, मोबाईल सगळ्यांकडे आहे ना, जाताना सर्च करा संभाजी महाराजांचा. पिक्चरमध्ये तर 20-30% इतिहास सांगितलेला आहे, बाकीचा इतिहास उद्या आपण गडावर गेल्यानंतर तिथं आपण शिवव्याख्यान ठेवलेलं आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा विषयी भानगुडे पाटील सांगतात, अंगावर शहारे येऊपर्यंत, रडूपर्यंत, तसं धर्मवीर संभाजी महाराजांविषयी सांगणारा आख्यायिका उद्या आपण 3 तास तिथं सांगणार आहोत. ते सांगता सांगता रडतात. मी मागच्याही सभेत सांगितलं, सांगता सांगता रडतात. तुम्ही जर रडून नाही आले घरी, मग मला सांगा. थोड्याशा सूचना आहे, मी शेवटी देईल. एकदा परत एक मोठी आरोळी देऊ, सगळ्यांनी हात वरती करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर.
राम प्रतिष्ठानच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे आम्ही आभार मानतो. तसेच आपण दिलेल्या सर्व सूचनांचे पालन आमचे हे सगळे मावळे करतील याची आम्हाला आपणास ग्वाही देतो आणि इथं कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर.